रामराम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी एग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये सध्या स्थितीला बऱ्याच शेतकरी बांधवांनी प्री प्लॅनिंगमध्ये थोडंसं व्यापारी दर बघून मार्केटचे त्यानुसार खरबुजाची लागवड आपल्या शेतामध्ये केलेली आहे. आणि खरबुजाची लागवड करत असताना मार्केटच्या दराचा अंदाज आणि मार्केटमध्ये येणारा जो काही माल आहे या दोन्हीचा अंदाज विचार करून आपण त्या ठिकाणी मिळणाऱ्या दराचा विचार करूनच आपण त्या ठिकाणी लागवड करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अशीच लागवड ब्रह्मपुरी येथील प्रगतशील शेतकरी रामेश्वर भाऊ तावरे यांनी या शेतावर केलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांनी साधारणतः 20 गुंठे क्षेत्रावर जवळपास 2 ते 3 पुड्यांची लागवड त्यांनी व्हेरायटी निवडत असताना कुंदन नावाची व्हेरायटी या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि शेतकरी बंधूंनो, ही व्हेरायटी अत्यंत उपयुक्त अशी व्हेरायटी आहे. शेतकऱ्यांना चांगला त्या ठिकाणी सेटिंगसुद्धा मिळतं, उत्पादक क्षमतासुद्धा चांगली आहे. आणि सोबतच आज हा प्लॉट जो बघताय तर या ठिकाणी 45 दिवसाचा कालावधी या प्लॉटनं पूर्ण केलेला आहे. तर या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये बऱ्याचशा काही शेतकरी बांधवांकडून उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हा जो पिरियड आहे तो साधारणतः 30 ते 45 दिवस हा महत्त्वपूर्ण पिरियड म्हणजे आपल्या कलिंगड असू द्या, खरबूज असू द्या, याचा सेटिंगचा पिरियड असतो. आणि या अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनी विशेष उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये खूप मोठ्या पद्धतीने होत असतो. फळमाशी आपल्या फळावर बऱ्याच वेळेस काय करते, डंक मारते आणि त्या ठिकाणून काय होतं, आपलं फळ हे त्या ठिकाणून खराब होतं. त्या ठिकाणी त्या फळामध्ये एक प्रकारचं फळ नासतं किंवा फळ वाकडे तिकडे होतं. अशा पद्धतीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये दिसत असतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी प्रामुख्यानं या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये मक्षिकारीचे जे ट्रॅप आहे या पद्धतीनं साधारणतः एकरी 10 ट्रॅपचा वापर आपण त्या ठिकाणी करायचा आहे. झिगझॅग पद्धतीनं ट्रॅप हे लावायचे आहेत, ज्यामुळं आपल्या पिकामध्ये येणारी जी काही फळमाशी आहे, शक्यतो पाटील बायोटेक कंपनी किंवा अदर कंपनीच्या माध्यमातून जे काही मक्षिकारीचे ट्रॅप उपलब्ध करून येतात त्याचा वापर त्या ठिकाणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, जास्तीत जास्त बहार लागणं यासाठी आपल्या फळपिकांच्या व्यवस्थापनामध्ये, जसं आता खरबुजाच्या व्यवस्थापनामध्ये या परिस्थितीमध्ये बहार लागण्यासाठी 13-40-13 या विद्राव्य खताचा वापर साधारणतः 10 किलो हे 3 वेळेस विभागणी करून या ठिकाणी करायचं आहे. 2 वेळेस 13-40-13 या खताचा वापर आपण केल्याच्यानंतर त्या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन, साधारणतः कॅल्शियम नायट्रेट हे 4 किलो आणि बोरॉन त्या ठिकाणी 500 ग्राम या पद्धतीनं ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यामुळं आपल्या फळामध्ये येणारी जी तडक आहे, फळामध्ये येणारी क्रॅकिंग, फळामध्ये येणारा वाकडे तिकडेपणा, या सगळ्या प्रॉब्लेमपासून आपल्याला त्या ठिकाणी 100% <clears throat> नियंत्रण मिळेल. सोबतच बरेच वेळेस काय होतं, प्लॉटमध्ये ट्रेस आल्यामुळं फळांची गळ होत असते आणि फळाची गळ होते, सोबतच बोरांच्या कमतरतेमुळे कधीकधी फळामध्ये अशा पद्धतीचा वाकडेपणा येतो. कधीकधी आपल्या फळामध्ये काय होतं की फळमाशीच्या डंकमुळे बरेच वेळेस फळामध्ये काय होतं, त्या ठिकाणी फळाची गळ होत असते. ह्या सगळ्या प्रॉब्लेमच्या नियंत्रणासाठी आपण योग्य पद्धतीनं योग्य वेळी उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. फळमाशीचे ट्रॅप लावून असू द्या, कॅल्शियम नायट्रेट बोरॉनचा वापर त्या ठिकाणी करणं असू द्या, किंवा शेतकरी बंधूंनो प्लॉटच्या या अवस्थेमध्ये ज्यावेळेस प्लॉट हा पूर्णतः बहारामध्ये असतो त्यावेळेस ग्रो न्यूट्रिका नावाचं जे काही ग्रो न्यूट्रिका 2 किलोचं जे काही सॅचेट येतं, बकेट येतं, त्याचा वापर तुम्ही आपल्या फळपिकामध्ये करा, तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे सुंदर रिझल्ट भेटतील. सोबतच आपल्याला या स्थितीमध्ये जास्तीत जास्त पॉलिनेशन होणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये आपल्याला मधुमक्षिकेची अत्यंत महत्त्वपूर्ण रोल असतो आणि मधुमक्षिका जोपर्यंत आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही तोपर्यंत चांगलं सेटिंगसुद्धा आपल्याला भेटणार नाही. तर मधुमक्षिका आपल्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त आकर्षित करण्याच्या अनुषंगानं प्लॉटमध्ये ऊसाचं चिपाट काही ठिकाणी टाकून त्यावर गुळाचं द्रावण करून पाण्याचं त्या ठिकाणी आपण त्याला त्या चिपाटाला ओलं राहील यासाठी त्याला उलटी बिसलरी बांधून त्यामधून पाणी टपकत राहील अशा पद्धतीनं त्याला कायमस्वरूपी ओलावा उपलब्ध करता येईल. सोबतच शेतकरी बंधूंनो, 1 लिटर ताक, त्यामध्ये 250 ग्राम गूळ आणि 10 ग्राम इलायची याचं द्रावण साधारणतः 2 दिवस तयार करून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याची आपल्या प्लॉटवर साधारणतः 200 मिली या पद्धतीनं ते द्रावण व्यवस्थित चाळून घ्यायचं. 200 मिली 15 लिटरसाठी वापर करून आपल्या प्लॉटवर जर फवारलं तर मधुमक्षिका चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी आकर्षित होताना दिसेल. अशा पद्धतीनं या उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त सेटिंग भेटण्यासाठी मधुमक्षिकेचा रोल हा खूप महत्त्वपूर्ण असतो. त्याकरिता शक्यतो आपण जे काही कीटकनाशकं या ठिकाणी वापरणार आहोत तर जे काही वासाचे असतात, सिंथेटिक ग्रुपमधले कीटकनाशक आहे, त्याचा शक्यतो वापर करणं इथं टाळायचं आहे. आणि महत्त्वपूर्ण गोष्ट यामध्ये जो काही सद्यस्थितीमध्ये आता बऱ्याच प्लॉटमध्ये आपल्याला व्हायरसचा प्रॉब्लेम दिसतो. व्हायरसचा प्रॉब्लेम दिसत असताना शेतकरी बंधूंनो, आपल्याला अशा औषधाची निवड करायची आहे ज्या ठिकाणी ते कुठल्याही पद्धतीनं मधुमक्षिकेला घातक नसलं पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या प्लॉटला एक इको फ्रेंडली पद्धतीनं काम केलं पाहिजे. त्यासाठी ग्रोटेक ॲग्री सायन्स या कंपनीच्या वतीनं देण्यात येणारं थायरो सुपर आणि C7 आणि सोबत सोलो असं हे तिन्हीचं जे कॉम्बिनेशन आहे अत्यंत उपयुक्त कॉम्बिनेशन आहे. शेतकरी बंधूंनो, जर फळाच्या पिकाच्या जे काही कलिंगडामध्ये, खरबुजामध्ये 12च्या स्टेजमध्ये सुद्धा जर वापरलं तर याची मधमाशिकेला कुठल्याही पद्धतीनं अटकाव होत नाही. थायरोसुपरचं प्रमाण साधारणतः 30 ml, C7चं प्रमाण साधारणतः 30 ग्राम आणि सोलोचं प्रमाण 30 ml अशा पद्धतीने एक संयुक्तिक पद्धतीनं त्यामध्ये स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हा स्प्रे घेतल्यामुळं तुमच्या प्लॉटवर येणारा जो काही व्हायरस आहे तो व्हायरस तर 100% नियंत्रणात येईल, पण मधमाशिकेला जो काही समजा अटकाव होणार आहे, तुम्ही अदरवाईज जे काही पेस्टिसाइड्स ज्या ठिकाणी वापरता, सिंथेटिक ग्रुपमधले औषधं वापरता, त्यांनासुद्धा त्या ठिकाणी काय बऱ्याच प्रमाणात काय होईल, नुकसान होणार जे आहे तर ते 100% त्या ठिकाणी टाळणं शक्य होईल. आणि आपल्या प्लॉटमध्ये असलेली मावा, तुडतुडा, फुलकिडा या ठिकाणची जी काही सकिंग पेस्ट आहे त्याच्यावर 100% चांगल्या पद्धतीनं नियंत्रण भेटेल. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या कृषी समृद्धी एग्रीटेक या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि कमेंट करा, ज्यामुळं तुम्हाला शेती उपयुक्त अशी माहिती नियमित भेटत राहील. जय जवान, जय किसान, धन्यवाद.